बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजारात पूर्ण गर्दी आहे. इथून तिथून पूर्ण जिथं पाहावं तिकडं फक्त बैलच बैल आहेत. बघू शकता
आता रिक्षाला काय होय?
पूर्ण बैल आहेत, बैलांची दावण आहे, बघू शकता. बोला काका, काय सांगितले जोडीचे? जोडीचे काय सांगितले?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगितलेले. ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्या दादाला कॉल करू शकता. नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ बावीस झिरो बासष्ट.
असं आहे का? शेतकरी का? हां हां. कुणाची आहे बाबा ही जोडी?
माझी.
एक एक रंगी एक शिंगी आहे ना. काय सांगितले जोडीचे?
ऐंशी.
ऐंशी हजार सांगायला आहे.
ऐंशी हजार.
हां हां. नंबर सांगा तुमचा.
नंबर पाठ नाही.
पाठ नाही का? हां हां. बघू शकता मित्रांनो, ऐंशी हजार सांगायला आहे. त्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी दादांना कॉल करून घेऊन जाऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितले जोडीचे?
नमस्कार. जोडीचं चांगलं एक पंचवीस.
एक पंचवीस का?
हा
हां हां. जास्तच सांगितले ना किंमत,
हा होईन ना, काही देणं घ्यायचं टायमाला कमी जादा.
होऊन जाईल का?
हा.
हां हां. बघू शकता मित्रांनो, एक पाच सांगायला, एक पंचवीस सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. एकदम दणकेबाज माफ आहे. बघू शकता, पाय वगैरे पूर्ण बघून घ्या. बरं, नंबर सांगा तुमचा.
पंच्याहत्तर झिरो सात एक्केचाळीस त्रेसष्ट झिरो पाच.
झिरो पाच. नाव काय तुमचं?
सावळेराम संताराम साळुंकी.
असं आहे का? हां चालेल. काय सांगितले हो जोडीचे?
जोडीचे काय तीनशे पंच्याहत्तर हजार सांगा.
तुमचे जे का?
हा आपले हा एक दोन दोन दाते.
पंच्याहत्तर आहे का? दाताला कसे आहे ते? दोन दोन दाते का? दाखवा दात.
हा, घ्यायच्या टायमाला कमी जादा होतील.
हां हां
दोन दोन दात. हे काय
हां. बघू शकता मित्रांनो, दोन दोन दात आहे.
दोन.
हां हां. जर कोणाला घ्यायचे असेल त्यांनी दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. चाळीसगाव बैल बजार. का हो शेठ, काय सांगितले जोडीचे?
बोलो ना.
हां, क्या बोले? एक्क्याण्णव घ्या. हां हां. बघू शकता मित्रांनो, एक्क्याण्णव हजार रुपये जोडीचे सांगितलेले आहेत. काय सांगितले हो दादा तुम्ही या जोडीचे?
हिचे एक लाख रुपये
एक सांगायचे आहेत का? हां हां. व्यवहारात आल्यावर देऊन टाकणार आहे का?
देऊन टाकू.
हां हां. नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस चौदा सहासष्ट.
अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस चौदा सहासष्ट. बघू शकता मित्रांनो, जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. ही जोडी एकदम माप आहे.
काय हो बाबा, डाय मोकळा सोडला त्याला, मोकळा सोडलेला आहे. असं आहे, शांत आहे का?
अरे मोकळा एकदम शांतवर बैल आहे.
हा हा. काय सांगितले या बैलाची?
या बैलात पस्तीस हजार.
सांगायला पस्तीस आहे का? बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायचे असेल फक्त पस्तीस हजार सांगायचे आहेत, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि बैल बघू शकता एकदम शांत आहे, काही विषय नाही. बरं नंबर सांगून दे दादा तुझा.
त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी नव्याण्णव अठ्याहत्तर.
त्र्याऐंशी एकोणतीस
चौऱ्याऐंशी नव्याण्णव अठ्याहत्तर.
चौऱ्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
नव्याण्णव अठ्याहत्तर.
हां, बघू शकता, ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी घेऊ शकता.
टायरचा बैल, टायरचा बैल तीन टनाला चाललाय.
टायरचा बैल आहे का? तीन टनाला चाललेला आहे. आणि दाताला कसा आहे?
दादाला नऊ आहे आता.
हा हा, बघू शकता एकदम मोठी दावण आहे.
नहीं, ईमानदारी की बात है, देखो तुम्हारे को.
चलो दीपक दादा आता ना बोला बाबा, काय सांगितलं जोडीचे? हा सांगायला किती?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न सांगायचे आहेत का? आणि व्यवहारात आल्यावर होऊन जाईल का? होऊन जाईल ना. बघू शकता मित्रांनो, एक लाख पंचावन्न सांगायचे आहेत. एकदम दणगड बैल आहेत, दाताला सहा सहा दाते. बरं बाबा नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ छप्पन चोवीस एकसष्ट.
सत्याहत्तर झिरो नऊ
छप्पन चोवीस एकसष्ट.
छप्पन चोवीस एकसष्ट. हां, बघू शकता ज्याला कोणाला घ्यायची असेल त्यांनी दादाला कॉल करून आपली जोडी व्यवहार करू शकता या जोडीचा.
आवाज नाही द्या मग.
निमी आज चाळीस भेट. चाळीस चाळीस. हा काही नाही, एकच होते चाळीस काय पंचेचाळीस काय आहे चिकल करा.
बर बर ठीक द्या मोठा
कितीला दिली हो जोडी?
दिली दिली ती दिली.
आहे ना एवढी नोट.
ही दिली का? हा, कितीला दिली हो?
मोठा सर द्या ना रे जरा.
हा, पंच्याऐंशीला दिली का? हां हां, बघू शकता मित्रांनो, पंच्याऐंशीला ही जोडी दिलेली आहे. आणि घेणारे कोण आहेत?
अरे झालं ना, काही नाही झालं, तेवढं झालं.
पाचशेचे बर का?
काय पाचशे कमी नाही.
पाचशे कमी नाही, पंच्याऐंशी ला पाचशे सर दिला म्हणलं तुम्ही तुम्हाला हे
मला वाटलं म्हटलं पाचशे कमी.
हा देऊन टाकले दोघांना मान तुला.
का हो जोडी तुम्ही घेतली का?
हा घेतली.
असं आहे, कुठून आहे तुम्ही?
सांग सांगवीचे.
सांगवीचे आहेत का?
हा
हां, कितीला घेतली जोडी?
ती घेतली एक्क्यावन्नला.
एकावन्नला घेतली का?
एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
एक्क्याण्णवला घेतली का?
हा
हां,
तिकडे ते लोक हे व्हिडिओ पाहत आणि कुरड सांगतीत नाही ना
नाही नाही पंच्याऐंशी.
<laughs>
एक्क्याण्णव म्हणलं
पंच्याऐंशी.
पंच
एकावन्न ऐकलं
बाजार भाव आहे ना सध्या कमी झालेले आहे, त्याच्यामुळं ही जोड लाखाच्या पुढे विकणारे बैल आहे.
हे नियमाना बैल.
हा हा बरोबर.
पण आता बाजार भाव कमी झाले त्याच्यामुळे पंच्याऐंशी विकून टाकले.
मी मालक
हजार दोन तीन हजारचे आपण नाही पाहिलं, पण आठ दिवसांनी पैसे देणार समोरचा बी, सगळी गॅरंटी पाहणार आहे, दोन्ही कांदे हाकणार आहे, तेव्हा ते पैसे देणार आहे.
पंच्याऐंशीला दिलेली आहे. बरोबर. आठ दिवसांनी देणार आहे का? असं आहे का? हा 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 असं आहे.
हा
हा हा बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत,
हे बघ बाबा, आम्ही काय त्यांचे पाय वाढायला नाही राहत, आम्ही व्यापारी माणसं आहे.
फक्त पंच्याऐंशीला दिलेले आहेत.
अरे बाबा मी काय सांगू राहिलो, आम्ही व्यापारी माणसं आहे.
नाही तो बैल घेतले का गावडे घेतले रे?
आणि तू ऐक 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 ऐक, तू डोके इतके बैल
नाही तेव्हा दोन दोन का काय चमच्यान
एक एक लिए तो चमकेस मत.
घेतले, तू का बारीक बारीक शेळ्यानी घेतल्या.
हा लकडी कडे लकडी कडे फक्त
मग आता तुला तसं वाटलं असतं ते आम्ही कपडे घेऊन दिले असते तुला. हा
माझ्याकडे आहे रे.
अरे बाबड्या, तू बारीक बारीक नाही घेत, डोक्यावलेले बैल घेतले.
तू एक काम कर, फोन घे कोणाचा मग मोकर मला फोन लाव.
हा, आणि आम्ही काय, आम्ही त्यांच्याकडे कामाला नाही राहत. आम्ही काल घेतले, आज तुम्हाला विकायला आणले.
तुला एक काय
काय यांनी काय तर यांनी
मोठले बैल आहे.
हे बैल आहे बा यांना लाव.
सवालच केला केला गेला का काम करला
काय सांगितले हो काका याचे?
त्या माणसाला तिथे लेकर बारा सोडवान करीत कदाचित
यांचे सांगायला एक लाख पाच हजार सांगा,
एक पाच सांगायचे आहेत का?
तो तिथे लेकर बारा कुस्करीन बी.
हा हा व्यवहारात आल्यावर होऊन जाईल.
कमी जास्त करू ना, चॅनल
नाही नाही लेकर बाहेर नाही जाणार.
असं आहे,
मार्फत आले दोन हजार आणखीन करू कमी.
असं आहे का?
मग
हा बरं, दाताला कसे आहे ती?
इकड जात करताय हो मागून दाखव
करदात करताय का? हा हा बघू शकता मित्र, बघू शकता मित्रांनो, एक पाच सांगायचे आहेत, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बैल बघू शकता, एकदम खतरनाक क्वालिटीचे बैल आहेत.
मोबाईल नंबर दे मग आणि व्हिडिओ काढून काय करू.
असं जर कोणाला घ्यायचे असतील तर दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता.
पलीकडचं बैल बी भारी, पलीकडून जाऊन दाखवा. हो द्या लोकाल बैल या म्हणा, लांबून पातळी बैल घ्यायला लांबून येऊन द्या, चौधरी आले तरी चालतील.
पातळ चौधरी पण येतील ना हो. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठं माप आहे आणि करदाता आहे. बरं दादा, गाव कोणतं आहे तुमचं?
मी वैजापूर तालुक्यातलं वीरगाव गाव आहे माझं,
हा हा
संभाजीनगर जिल्हा आहे वैजापूर.
असं आहे का? हा असं आहे, तिकडंच जास्त तुमची विक्री वगैरे असते.
हा हा
बरं, मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
सत्याहत्तर शहात्तर झिरो दोन सत्तेचाळीस अठरा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो दोन सत्तेचाळीस अठरा.
हा
हां हां बघू शकता मित्रांनो, जर कोणाला जोडी वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही दादांना कॉल करून घेऊन जाऊ शकता. वैजापूर साईडचे जे असतील त्यांच्यासाठी एकदम खास संधी आहे. बोला शेठ, काय सांगितले जोडीचे?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न सांगितले का? हां हां किंमत जास्त होते ना?
लाखच्या अंदर बाहेर
देऊन देऊन टाकणार आहे का? बघू शकता मित्रांनो, लाखच्या अंदरमध्ये देणार आहे. जर सहा सहा दात आहे का?
जोरात भाऊ.
दाखवा दात. दाताला सहा सहा दात आहे आणि नव्वेच आहेत म्हटल्यावर घ्यायला काही हरकत नाही. हां, असं आहे का?
गॅरंटी राहील भाऊ पुऱ्या कामाची.
हां हां
लई गरीब लहान बायांना द्या, कोणाला बी द्या.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
अरे दूधचा दात पडेल बी नाही याचा. बरोबर बरोबर.
हम्म. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे आणि क्वालिटीचे बैल आहेत. एक रंगी एक शिंगी आहेत.
चालेल चालेल.
बरं, मोबाईल नंबर सांगा शेठ तुमचा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर एकोणचाळीस सोळा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर एकोणचाळीस सोळा. बघू शकता मित्रांनो, जर घ्यायचे असेल तर भाऊला कॉल करून घेऊन जाऊ शकता. तर नमस्कार बाबा, काय सांगितले जोडीचे?
जोडीचे एक लाख तीस.
एकतीस सांगायचे आहेत का? हां हां, व्यवहारात कमी जास्त
आलं आलं व्यवहारात कमी जास्त झालं तर करून टाकू.
करून टाकणार. दाताला कसे ते?
दाताला किती आहे मामा? दाताला किती?
ओय रुमाल तूने निकाला ये लगा गिर गया हो.
चार सहा, चार सहा आहे.
चार सहा आहे का?
चार.
हा हा चार दाते, हा सहा दाते. हां हां, बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला जोडी खरेदी वगैरे करायची असेल त्यांनी शेतकरीची जोडी, शेतकरी म्हटल्यावर काही विषयच नाही आहे. बरं, मोबाईल नंबर सांगता का बाबा तुमचा?
शहाण्णव तेवीस सदोतीस पंचेचाळीस बावन्न.
शहाण्णव तेवीस सदोतीस पंचेचाळीस बावन्न. हां हां, तर हां करून टाकणार आहे.
आला हिसाबात बोलायचे त्यांचे एकतीस आहे. आला हिसाबात करून टाकू.
हां हां, बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला घ्यायची असेल नक्कीच कॉल करा. फक्त घेणाऱ्यानेच कॉल करा, विदाऊट कॉल करू नका. म्हैसूर मद्रासी. नमस्कार काका, काय सांगितले जोडीचे?
जोड्या पाच जोड्या दादा बा.
पाच जोड्या आहेत का? हां हां, पूर्ण गावरानमध्येच आहे का?
हा पुऱ्या गौरांमध्ये जर्सी टिलरी
गावरानमध्ये म्हणजे शेत हां हां, म्हणजे जे शेतकरीच्या वापरचे जोडे आहेत पूर्ण. बघू शकता मित्रांनो, ज्या शेतकरीच्या जे ती ती पण आहे का?
एक टिलारी पण आहे ती सहा सहा दात पंच्याहत्तर सांगायचे त्यांना, पंच्याहत्तर द्यायचे ते.
सहा सात आहे का? हां हां, पंच्याऐंशी सांगायचे आहेत, पंच्याहत्तरला द्यायचे आहेत.
पंचावन्न सांगायचे, पन्नास पंचेचाळीस द्यायचे.
पन्नास सांगायचे, किती? पंचावन्न.
पंचावन्न
हां हां, आणि हिचे काय सांगितले?
याचे अठ्ठावीस पंचवीसला देऊन द्यायचं आहे.
पंचवीसला द्यायचे आहेत का? हां हां,
हे जोडी पंचेचाळीस सांगायचे, चाळीस द्यायची.
ही जोडी चाळीसला द्यायची आहे का? हां हां, बघू शकता.
सांगायचे पंचवीसला
ही पण आहे का? हां हां, ते पण आहे का? बघू शकता मित्रांनो, जर अशा शेतकऱ्यांसाठी एकदम खतरनाक जोड्या आहेत. हिचे पण त्यांनी सांगितलेले आहेत पंच्याहत्तर, ती देऊन टाकायचे त्यांना पण व्यवहारात कमी जास्त झाल्यावर होऊन जाईल. दोन मिनटं. बघू शकता, हे दाताला सहा सहा दाते. बरं, नाव सांगा तुमचं.
आशिक पठाण, पिंपरखेड.
आशिक पठाण, पिंपरखेड.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस. ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी नक्कीच दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. पाच सहा जोड्या आहेत त्यांच्याजवळ. काय हो काका, काय डझन आहे केळी?
चाळीस ते पन्नास आहे. आज इकडं एवढ्या लांब येऊन आम्ही स्वस्त भावात केळी विकतो.
चाळीस पन्नास आहे का? सत स्वस्त भावात दिल्या का?
हो, कारण की इकडं आलेल्या लोकांना पाणी सुद्धा लवकर प्यायला भेटत नाही, म्हणून याच्या कारणास्तव आम्ही केळीचे भाव दर उतरवून तीस रुपये चाळीस रुपये डझन विकून टाकतो.
हां हां, बरोबर बरोबर. हां हां, इकडून टाकता का? हां हां, बघू शकता मित्रांनो, तीस रुपये चाळीस रुपये डझन आहे. <clears throat> शेतकरी आहे का हो? काय सांगितले जोडीचे?
हा, शेतकरी. सांगायचे त्यांचे ऐंशी हजार रुपये.
हां, ऐंशी नव्वद.
ऐंशी. हा, होऊन जाईल ना.
हां, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का? होऊन जाईल का?
हम्म.
घ्या बरं ते जो बाहेर घ्या बरं.
घ्या वडा.
बघू शकता मित्रांनो, ऐंशी हजार सांगायचे आहेत, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि माप बघू शकता, एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत. त्यांचा नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत देणारच आहे. बरं, जोडी तुमची आहे का?
हा,
काय नंबर सांगा तुमचं.
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव एकोणतीस अडुसष्ट एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी.
हम्म.
हां हां, नाव काय सांगितलं तुमचं?
सुनील भाऊ.
सुनील भाऊ.
हम्म.
हां, बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला जोडी घ्यायची असेल त्यांनी या भाऊला कॉल करून घेऊ शकता. एकदम चांगली जोडी आहे. बरं, मागणी वगैरे आली का तिला?
मागितले ना साठशे.
कितीला मागितलं? साठला मागितले का? हां हां, म्हणजे थोडाशा व्यवहार चुकलेला आहे.
हा.
हां हां, बघू शकता मित्रांनो, एकदम शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत. ओय. जोडी तुमची आहे का दादा? असं आहे, शेतकरी आहे का तुम्ही? शेतकरी आहे का? बघू शकता मित्रांनो, जोडी शेतकऱ्याची आहे. ताकदीला आणि तब्येतीला एकदम गावरान किल्लांमध्ये बळगावचे राहणार आहेत ते.
बरं, दाताला कसे आहेत बोई? करदाते का? हां हां, दाताला करदाते मित्रांनो आणि मोठं माप आहे. बरं, कुठले आहेत तुम्ही? बळगावचे आहेत का? मोबाईल नंबर सांगा. त्र्याहत्तर सत्त्याण्णव पंच्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात. बघू शकता, म्हणजे ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्याला घेऊन जाऊ शकता. पूर्ण व्यापारीची दावण आहे. नमस्कार काका, काय सांगितले बैलाचे?
बाजार चालू नाही हो, आता टाकू नका हो, बाजार चालू नाही दादा, लफडा होऊन जाईल ना.
पंचेचाळीस हजार का? हां हां, असं आहे का? बरं, मागणी वगैरे आली का? आली का? हां, कितीपर्यंत मागितला? तीसपर्यंत मागितला का? हां हां, दाताला कसा आहे? असं आहे का? करदाते. हां हां, बघू शकता मित्रांनो, ज्याला कोणाला कामासाठी घ्यायचं असेल त्यांनी घेऊन जाऊ शकता. बरं, हा एकच आहे का? असं आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर नाही का? हां हां, नाही का? हां,
नाही बाजारला जायले.
अरे तू अभी पहले तू दो सौ पर बोलेगा तो नको, तू दो सौ पर बोलेगा तो नको.
पूर्ण सगळीकडं पाहिलं तर ब बैलच पहिलंच आहेत. आणि अरे ही टक्कर नका घ्या रे. बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक क्वालिटीचे बैल फक्त चाळीसगाव बैल बाजारात तुम्हाला पाहायला भेटतील. आणि क्वालिटी क्वांटिटी फक्त चाळीसगाव बैल बाजारात आहे. बरं, नमस्कार बाबा, कुठले आहेत तुम्ही? हां, वाघडीचे आहेत का? हां हां, ही जोडी आहे का? असं आहे. काय सांगितले जोडीचे?
पंचावन्न हजार.
जोडीचे पंचावन्न हजार आहे. व्यवहारात आल्यावर होऊन जाईल का? हां, दादाला कसे आहे ते?
दाताला चार दात आणि सहा दात आहे.
चार दात सहा दात आहे का? बघू शकता मित्रांनो, हा चार दात आहे आणि हा सहा दात आहे. सांगायला फक्त पंचावन्न आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर बाबांना कॉल करून घेऊन जाऊ शकता. बरं बाबा, मोबाईल नंबर सांगा तुमचा. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी किती त्र्याहत्तर छप्पन सोळा.
हा, पण तो कितला पिढ्या मारा ना.
नमस्कार दादा, कुठले आहेत तुम्ही?
भालगाव वैजापूर तालुका.
असं आहे का? बरं, जोडीचे काय सांगितले?
पासष्ट हजार आहे.
पासष्ट हजार सांगायला आहे का? दाताला कसे आहेत ते?
दोन दोन आहे.
दोन दोन दात आहे का? हां हां, बघू शकता मित्र, दोन दोन दात आहेत सांगायला, पासष्ट आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, फायनल किती द्यायची हिला?
फायनल देऊन टाकू पंचावन्नला.
पंचावन्न देऊन टाकायची का? हां हां, घ्या बरं पुढं त्यांना. हां हां, बघू शकता मित्रांनो, पायात वगैरे एकदम काही विषय नाही आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो
सात बारा.
चोवीस झिरो सात बारा. हां, जर कोणाला घ्यायचे असतील तर दादाला कॉल करून घेऊन जाऊ शकता. बरं, ही एकच जोडी आहे का? असं असं आहे का? हा एक बैल आहे का? काय सांगितले या बैलाचे? पंचेचाळीस सांगायला आहे का?
हा, कमी जादा होईल यार.
कमी जास्त होऊन जाईल का? हां हां, दाताला कसा आहे तो?
जातात कर जात
करदात आहे का? हां हां
कर जात कर.
हां, बरोबर, करदात करताय मित्रांनो. बरं, नंबर सांगू द्या तुमचा.
एक नंबर आहे.
तोच नंबर आहे का? हां हां, बघू शकता मित्रांनो या बैलांचा. आणि हां, सांगा बाबा.
हा, एक नंबर आहे.
शहाण्णव एकोणनव्वद अडोतीस अठ्ठ्याऐंशी चोवीस. हां हां, बघू शकता ज्याला कोणाला घ्यायचे असतील त्यांनी कॉल करून घेऊन जाऊ शकतात. चा चार चार दातवाले पण आहेत आणि बाबांचे पण दोन दोन दात आहेत ते.